आज आपण या व्हिडिओमध्ये खाद्यतेलांच्या किमती बाबतीत आत्ताच्या घडीची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस महागाई प्रचंड प्रमाणात वाढत आहे. या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागत आहे. इंधन, गॅस, सीएनजी सोबतच जीवनावश्यक वस्तूंच्या किमती देखील मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. यामुळे सर्वसामान्यांच्या घर खर्चाचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच खाद्यतेलांच्या किमतीबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. ऐन सणासुदीच्या दिवसात खाद्यतेल दरवाढीचा मोठा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. सोयाबीनचे भाव वाढविण्यासाठी केंद्र सरकारने शुक्रवारी रात्रीपासून खाद्यतेल आयात शुल्कात वीस टक्क्यांची वाढ केली आहे. त्याचा परिणाम देखील बाजारावर दिसू लागला आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडून एक अधिसूचना काढण्यात आली आहे. त्यानुसार क्रूड आणि रिफाईंड पाम तेल, सोयाबीन तेल, सूर्यफूल बिया तेल यावर बेसिक कस्टम ड्युटी आतापर्यंत लागत नव्हती. मात्र यावर आता सरकारने आयात शुल्क वीस टक्के लावले आहे. त्यामुळे खाद्यतेलाच्या पंधरा लिटर डब्याच्या किमतीत जवळपास दोनशे पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. सणासुदीच्या तोंडावर खाद्यतेलावरील आयात शुल्कात वाढ केल्यामुळे खाद्यतेलाच्या किमतीत मोठी वाढ झालेली आहे. पुढच्या महिन्यात नवरात्र, दसरा व दिवाळी सण आहे. अशा वेळी खाद्यतेलांच्या किमतीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे म्हणजे सोयाबीन तेल, वनस्पती तूप, राईस ब्रँड, सूर्यफूल तेल, सरसो तेलात प्रति किलो वीस रुपयांची वाढ झाली आहे. खाद्यतेलाचे भाव वाढत असल्याने सर्वसामान्यांच्या घरचे बजेट मात्र पूर्णतः कोलमडणार आहे. सर्वसामान्य जनतेचा विचार करून खाद्यतेल दरवाढीचा निर्णय सरकारने घ्यावा अशीच अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.